शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या बुलढाणा मतदारसंघातली यावेळची निवडणूक शिवसेनेची कसोटी पाहणारी असणार आहे. कारण 1999 पासून या ठिकाणी शिवसेनेचा खासदार निवडून आलेला आहे. यावेळची कसोटी यासाठी की आता शिवसेनेत फूट पडलेली आहे. विद्यमान खासदार प्रतापराव जाधव हे शिंदे सेनेत आहेत. 2009 पासून ते इथले खासदार आहेत. त्याआधी 2 टर्म शिवसेनेचेच खासदार म्हणून आनंद अडसूळ यांनी काम पाहिलं. 2004 पर्यंत हा मतदारसंघ SC म्हणजेच अनुसूचित जातीसाठी राखीव होता. त्यानंतर हा मतदारसंघ खुला झाला. त्यानंतरही शिवसेनेचं वर्चस्व या मतदारसंघावर दिसून आलं. पण एक बाब ठळक झालेली ती अशी की या ठिकाणी जेव्हा काँग्रेस, राष्ट्रवादी, दलित आणि मुस्लिम हे मतदार एकत्र आले किंवा हे मतदान एकत्र होतं त्यावेळी काँग्रेसचा उमेदवार निवडून आलेला आहे. यावेळची परिस्थिती काय असेल? शिवसेनेच्या फुटीनंतरची ही पहिलीच निवडणूक आहे, त्यामुळे हा प्रश्न विचारायला लागेल. महाविकास आणि महायुती यांच्यात या जागेवरून फारसा काही वाद नव्हता. दोन्हीकडून सेनेचाच उमेदवार देण्यात आलेला आहे. मतदारसंघातली या निमित्तानं संपूर्ण राजकीय स्थिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. 2019 आणि 2024 या दोन्ही निवडणुकांमध्ये मोठी तफावत असणार आहे. या मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत असणार आहे. शिवसेनेसह बसपा, वंचित, अपक्ष आणि इतर असे अनेक उमेदवार या मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रिंगणात आहेत. प्रमुख उमेदवार हे शिवसेनेचेच असणार आहेत. शिंदेच्या सेनेकडून प्रतापराव जाधव आणि उद्धव ठाकरेंच्या सेनेकडून नरेंद्र खेडेकर हे निवडणूक लढवणार आहेत. प्रतापराव जाधवांच्या उमेदवारीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आग्रही होते, कारण बंडानंतर त्यांनी एकनाथ शिंदेंची साथ दिली. शिवाय तिथल्या मतदारांनी 3 वेळा जाधवांवरती विश्वास दाखवलेला आहे. पण जाधवांना ही निवडणूक मात्र तितकीशी सोपी जाणार नसल्याचं भाजपच्या अंतर्गत सर्वेतून समोर आलेलं आहे. केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी अनेक वेळा बुलढाण्याचा दौरा केला. भाजपच्या चिखली मतदारसंघाच्या आमदार श्वेता महाले यांच्यासोबत अनेक वेळा त्या दिसल्या देखील. त्यांच्या नावाची चर्चा देखील सुरू होती, पण अखेर इथून जाधवांना तिकीट देण्यात आलं. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी मिळालेली आहे. तिकडे जसं जाधवांनी शिंदेंची साथ दिली तसं इकडे देखील संकट काळात खेडेकरांनी उद्धव ठाकरेंना साथ दिली. नरेंद्र खेडेकर प्रचार करताना देखील दिसले. त्यांना त्यांच्या निष्ठेचं फळ या निमित्तानं मिळाल्याचं आता म्हटलं जाते. चर्चेतल्या नावांमध्ये कोणती नावं होती तर भाजपतर्फे श्वेता महाले, बुलढाणा हा राजमाता जिजाऊंचा जिल्हा आहे. या ठिकाणी महिला उमेदवार असायला हवा असा एक सूर होता, पण महालेंच्या नावाची केवळ चर्चाच झाली. काँग्रेसतर्फे जयश्री शेळके, हर्षवर्धन सपकाळ, श्याम उमाळकर यांनी पक्षाकडे आग्रह धरला होता. शेतकरी नेते रविकांत तुपकर शेतकरी प्रश्नांसाठी लढताना आपण अनेक वेळा पाहिले. त्यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलेला आहे. संदीप शेळके यांनी देखील अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे. ते राजर्षी शाहू सहकारी संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक आहेत. त्यांनी वन बुलढाणा मिशन या मोहिमेच्या माध्यमातून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. काही ठिकाणी रोजगार मेळावे, महिला मेळावे देखील त्यांनी आयोजित केले. याशिवाय इतर अपक्ष उमेदवारांची संख्या देखील या मतदारसंघामध्ये बघितलं तर अधिक आहे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात विधानसभेच्या 7 मतदारसंघांचा समावेश होतो. यातला मलकापूर मतदारसंघ हा नजीकच्या रावेर लोकसभा मतदारसंघाशी जोडला गेलेला आहे. इतर 6 मतदारसंघ कोणते? ग्राफिक्स बघा. बुलढाणा विधानसभा मतदारसंघ, चिखली विधानसभा मतदारसंघ, सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर मेहकर विधानसभा मतदारसंघ, खामगाव विधानसभा मतदारसंघ आणि जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघ. 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीकडून राजेंद्र शिंगणे यांना उमेदवारी देण्यात आलेली होती, तर शिवसेना भाजप युतीकडून प्रतापराव जाधव रिंगणात होते. वंचित बहुजन आघाडीकडून बळीराम शिरस्कार, तर अपक्ष उमेदवारांचं देखील प्रमाण 2019ला अधिक होतं. त्या निवडणुकीत वंचितचा फटका काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे शिंगणे यांना बसलेला होता, तो आपण बघितला. आता बुलढाणा 2019 लोकसभेचा निकाल ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. प्रतापराव जाधव जे शिवसेनेतर्फे होते त्यांना 5,21,977 मतं मिळाली. राष्ट्रवादीचे राजेंद्र शिंगणे यांना 3,88,690, तर वंचितचे बळीराम शिरस्कार यांना किती मतं मिळाली तर 1,72,627. बुलढाणा जिल्ह्यात कुणबी, मराठा, त्यानंतर माळी, वंजारी, लेवा पाटील, त्याचबरोबर मुस्लिम, जैन यांच्यासह अल्पसंख्याक आणि आदिवासी समाजाचं वर्चस्व या मतदारसंघावरती दिसून येतं. 71.35% हिंदू तर 13.7% मुस्लिम समुदायाची संख्या आहे. त्यामुळं अलीकडच्या 25 वर्षांमध्ये हिंदुत्ववादी विचारधारेचा उमेदवार या ठिकाणी निवडून आलेला आहे. मागच्या वेळी वंचितचा फटका राज्यातल्या विविध मतदारसंघांसह या मतदारसंघाला देखील बसला.
काँग्रेस राष्ट्रवादीला विशेष करून याचा फटका बसला. आता यावेळी वंचित सोबत काँग्रेस राष्ट्रवादीनं समझोत्याचा प्रयत्न केला शेवटपर्यंत, पण प्रकाश आंबेडकरांच्या अवास्तव मागण्यांमुळे महाविकास सोबत वंचितची आघाडी होऊ शकली नाही. पण मागचा अनुभव लक्षात घेता मतदार यावेळी निर्णायक भूमिका घेतील अशी मतदारसंघामध्ये सध्या चर्चा सुरू आहे. या निवडणुकीत जिल्ह्यात कुठले मुद्दे महत्वाचे आहेत तर सिंचनाचा मुद्दा आहे, कर्जमाफीचा आहे, त्यानंतर पीक विम्याच्या पैशांचा विषय असेल, त्यानंतर रखडलेला जालना खामगाव रेल्वे मार्ग, हे मुद्दे महत्वाचे आहेतच. पण त्याबरोबरच सामाजिक मुद्दे देखील महत्वाचे आहेत. आरक्षण, मराठा आरक्षणाचा विषय सध्या अलीकडच्या काळामध्ये चर्चेला गेलेला आहे. आता या ठिकाणची परिस्थिती काय आहे तर एक मतप्रवाह असाही आहे की या मुद्द्याचा निवडणुकीवर फारसा परिणाम होणार नाहीये, कारण बुलढाणा विदर्भात येतं, इथल्या बहुतांश मराठ्यांकडे कुणबी प्रमाणपत्र आहे. त्यामुळे यावेळी निवडणूक कोणत्या मुद्द्यावरती गाजणार, मतदार कुणाच्या पारड्यात मत टाकणार हे येत्या काळात समोर येणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.